मैदान क्रमांक दोन वर मात्र सामन्याला होते सुरुवात. तर बोनीची पहिली चढाई घेऊन निघालाय एक वाऱ्यासारखा वेगवान, चपळ, चाणाक्ष नीतीचा अवलंब करणारा एक जबरदस्त मोहरा अर्थातच गौरव पाटील मॅन फ्रॉम मातृछाया कुर्डुस. बघूया किती गुणांची लईलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. आपल्या दबदबणाऱ्या पावलांनी चढाई करतो, रिक्त माघारी परतला, त्याला प्रत्युत्तरादाखल आता मात्र मंदार पाटील कर्णधाराला प्रत्युत्तर करणार कर्णधाराच्या माध्यमातून केले जाते. स्वागत सवरकर मात्र वाऱ्याचा वेग या ठिकाणी आपल्याला दाखवतोय. प्रत्युत्तरादाखल मात्र निश्चितच राहुल होईल. अहो संपत नाही युद्ध जोपर्यंत तोवर चमचमत जावी पात्याची धार, संपत नाही युद्ध जोवर तोवर चमचमत जावी पात्याची धार. असेल नसीब नशीबही गाफील जेव्हा तेव्हाच साधावा विजयीवार. परंतु विजयीवार साधेल कोण हे अजून देखील प्रश्नचिन्हामध्ये आहे, हे अजून देखील गुलदस्त्यामध्ये आहे. कारण दोन सेमीफायनल्स मिळाले, दोन सेमीफायनलिस्ट मिळायचे बाकी आहेत. तर कोणता तरी एक संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करणार आहे आणि कोणता तरी एक संघ मात्र निसटत्या पराभवाने या स्पर्धेमधून मात्र घरी घरी जाणार आहे. प्रत्युत्तरादाखल यावेळेस कौस्तुभ लाल आपल्याला पाहायला मिळतो. एक चातुर्याने आणि चाणक्य नीतीने परिपूर्ण असलेला खेळाडू कौस्तुभ लाल. खऱ्या अर्थाने एक संघ मात्र, दोन्ही संघ अलिबाग तालुक्यामध्ये असतील, परंतु एका संघाकडे अर्थातच पांडबादेवी रायवाडे संघाकडे रसिक वर्गाचा सपोर्ट जास्त असेल, कारण हा संघ नागाव विभागातील आहे. लोकल पब्लिकचा सपोर्ट प्रत्येक वेळी प्रत्येक संघाला मिळत असतो. त्याच प्रकारचा सपोर्ट आज पांडबादेवी रायवाडे थोडंसं दडपण देखील असेल, कारण ज्यावेळेस आपण लोकल पब्लिक समोर खेळत असतो, होम ग्राउंडवर खेळत असतो, तेव्हा दडपणामध्ये खेळत असतो. समोर मात्र आता ऋतुराजच्या असेल एक खंदा मध्यरक्षक, या रायगड जिल्ह्याची एक भिंत म्हणून ज्याला संबोधलं जातं असा संकेत बनकर यावेळेस मात्र दोन गुणांची कामगिरी करतोय. एक चांगला चढाई बहादर टिपला गेला. स्वागत सवरकर मैदानाच्या बाहेर जाईल. त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर देखील एक अटॅकिंग खेळ पाहायला मिळतो आपल्याला उडांगी संघाच्या माध्यमातून. अदनान औसेकर देखील मैदानाच्या बाहेर. चढाईसाठी आता मात्र यश एक नवोदित खेळाडू आहे, परंतु चांगल्या प्रकारे गगनाला भेदण्याची जिद्द त्याच्यामध्ये आहे. अरे खोल तुझे तू पंख, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला खऱ्या अर्थाने तुझी खरी अवकात. निश्चितच बघा मित्रांनो, ऑफर या मैदानाला का महत्व दिले जातं, या मैदानाला मित्रांनो का महत्व दिलं जातं रायगड जिल्ह्यामधून बघा. विराज राणे या खेळाडूसाठी ऑफर असेल, एका चढाईमध्ये जर बोनस अधिक एक गुण मिळवला तर प्रसाद सुतार यांच्या माध्यमातून रोख रक्कम सात हजार रुपयाचं पारितोषिक असेल. एक बोनस प्लस पॉइंट विराज राणेसाठी ऑफर असेल.
बघा मित्रांनो, निश्चितच स्मित हास्य आपल्याला पाहायला मिळतं राहुल भोईरच्या माध्यमातून. रेडर हंस रहा है, डिफेंडर हंस रहा है. आंखों ही आंखों में इशारे हो रहे हैं, कहीं प्यार ना हो जाए. लेकिन दोस्तों, इस कबड्डी के खेल में कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा जब घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या? खाक. नक्कीच मित्रांनो, दुश्मनावर कधी प्रेम करू नका, कारण मैदानामध्ये जर तुम्ही दुश्मन असलात तर तुमचं प्रेम तुम्हाला मैदानाच्या बाहेर ठेवावं लागेल. चढाईसाठी कौस्तुभ लाल. आघाडी मात्र निश्चितच दोन गुणांची सरी संघाकडे असेल, परंतु दोन गुणांच्या आघाडीवर सरी संघ डिपेंड राहू शकत नाही, कारण तो कोणत्याही क्षणी या सामन्याचा चेहरा मोहरा पलटला जाऊ शकतो. चढाईसाठी आता मात्र सौरभ पाटील, हा देखील एक अग्रेसिव्ह प्लेअर आहे. अटॅकिंग खेळ याच्या माध्यमातून देखील पाहिला जातो. अनेक ठिकाणी हनुमान उडी मारण्यासाठी या खेळाडूचा एक हातखंडा निश्चितच मोठा असतो. पाच नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू मजबूत देहबांधा लाभलेला आहे सरी संघाचा. चारास एक समीकरण मैदान क्रमांक दोन वर देखील हाहाकार आपल्याला पाहायला मिळतो. जितेश पाटील बनाम समाधान मोरे. समाधान देखील एक चाणाक्ष मोहरा आहे. खऱ्या अर्थाने चालू मोसमामधील अनेक मैदानांवर ज्याने सर्वोत्कृष्ट खेळाडू सर्वोत्कृष्ट चढाईचा किताब मिळवला असा समाधान मोरे आपल्याला पाहायला मिळतो. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, चारास एक समीकरण असेल. चढाईसाठी मात्र ऋतुराज पाटील. बघूया सेम सिच्युएशन मध्ये चढाई कितपत सक्सेसफुल करतोय. मागच्या चढाईमध्ये मात्र दोन गुण मिळवले होते, या चढाईमध्ये गुण मिळवणं थोडंसं कठीण असेल, कारण समोर मात्र संकेत बनकर. बघा की ताकद आहे या रायवाडी संघाची. संकेत बनकर अनेक मैदानांवर अनेक सामने एकतर्फी झोकून देण्याचं काम संकेतच्या माध्यमातून केलं जात आहे. भारजे येथे कबड्डी स्पर्धा होती, खऱ्या अर्थाने शून्य आणि दहा असं गुणफलक होता. त्यावेळेस एकटा एकावडा खेळाडू संकेत बनकर मैदानामध्ये शिल्लक होता आणि मात्र संकेतने जो काही कमबॅक केलाय आपल्या संघाला अंतिम विजेतेपद मिळवून दिलं त्या ठिकाणी त्याच मैदानांवर. आता मात्र थर्ड रेड तिसऱ्या चढाईसाठी चार नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. जर चढाई सक्सेसफुल झाली तर मात्र निश्चितच रसिकांच्या टाळ्यांचा कडकडाट आपल्याला पाहायला मिळेल, परंतु जर पकड झाली तरी देखील रसिकांच्या टाळ्या वाजतील, परंतु थोड्या कमी प्रमाणात वाजतील. अहो हरकत नाही. बघा निश्चितच गॅप काढण्याचा प्रयत्न होता, परंतु रोखलं गेले वारू. सुंदर पकड.
आल्या आल्या कामगिरीवर पाठवलं जात आहे अर्थातच विनीत मोकल याला. एक उंचीपुरा मोहरा, एक जबरदस्त खेळाडू विनीत मोकल. यानंतर लगेचच सेमीफायनलचा हुंकार वाजेल. बघा समाधान मोरे त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर हाहाकार करताना पाहायला मिळतोय. कुर्डूस चार तर ओढांगी दोन असं गुणफलक. चढाईसाठी यावेळेस मात्र मंदार पाटील हा देखील एक अनुभवी सडा चढाई बहादर आहे. सदरक्षणाय खळणीकरणाय महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये कार्यरत आहे. निश्चितच त्या जर्सी मागे ओढांगी संघाच्या जर्सी मागे आपल्याला पाहायला मिळतंय एक चित्र पाहायला मिळतंय, ती अर्थातच ती आठवण आहे वाई सुताची, अर्थातच ती आठवण आहे. खऱ्या अर्थाने कॅप्टन कुल खरा सैनिक तू या रायगड पोलिसाचा खऱ्या अर्थाने एक बहारणारा सितारा, उभरणारा सितारा या रायगड जिल्ह्याने अनेक वर्षाआधी गमावला, तो अर्थातच किरण पाटीलच्या स्वरूपामध्ये. Vayusut Odhangi संघाचा एक अष्टपैलू खेळाडू, अर्थातच अफाट वेगवान असलेला खेळाडू असा किरण पाटील, त्याचा संघ त्या ठिकाणी मैदान क्रमांक दोन वर आपल्याला पाहायला मिळतो. चढाईसाठी यावेळेस मात्र सौरभ पाटील दोन गुणांची आघाडी मात्र कायम आहे. वेळ फार बाकी असेल आणि जोपर्यंत वेळ बाकी असेल मित्रांनो तोपर्यंत खेळ बाकी असेल. चढाई असेल आता मात्र विनीत मोकल हा जबरदस्त मोहरा आहे मित्रांनो. खऱ्या अर्थाने या खेळाडूच्या माध्यमातून बघा मित्रांनो वर किकच्या माध्यमातून कोपरा रक्षकाला खोलवर टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. यावेळेस बघूया कितपत सक्सेसफुल ठरतोय. यावेळेस मात्र बघा बघावा आणि बघतच राहावा असा खेळ त्या ठिकाणी विनीतच्या माध्यमातून पाहायला मिळतो. अतोनात प्रयत्न केले जात आहेत परंतु एक अभेद अशी फळी सजलेली पाहायला मिळते ती अर्थातच पांडवादेवी रायवाडी संघाची. चला मध्यंतर होते, पूर्वार्ध होतोय, मध्यंतरापर्यंत मात्र एका गुणाची. आता मात्र लोणाच्या बोजाचं सावट आलेलं आहे ते अर्थातच Vayusut Odhangi या संघावर. निश्चितच जर हा खेळाडू अनसक्सेसफुल ठरला तर मात्र निश्चितच लोणाचा बोजा चढेल तो Vayusut Odhangi संघावर, परंतु या खेळाडूवर पूर्णतः दारोमदार असेल. बघा सैरा वारा धावतोय वाऱ्यासारख्या वेगवाने, बोनस गुणाची मात्र कामगिरी केली परंतु लोणाचा बोजा चढणार हे मात्र कायम. समाधान मोरे चढाईसाठी यावेळेस मात्र कौस्तुभ लाल. ही क्वार्टर फायनलची मॅच आहे.
या सामन्यामध्ये विजयी तर निश्चितच बक्षीस पात्र संघ. मागील वर्षी देखील निसटता पराभव पत्करावा लागला होता पांडवादेवी रायवाडी संघाला. सेम सिच्युएशन होती, क्वार्टर फायनलची मॅच होती. अर्थातच गणेश क्लब उरण संघ गणिकाच्या हाती मात्र थोपावला जाईल, मटणाच्या दुकानात घेऊन जातील शिवराय आमचा, मंदिरात देवासमोर येऊन ठेवून ठेवून येतील शिवराय आमचा. खऱ्या अर्थाने फोपावला आहे भ्रष्टाचार, अहो नाही उरला शिष्टाचार. खऱ्या अर्थाने नाही विकणाऱ्यातला तो आणि नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो, नाही खपून घेणार आम्ही तुमचं. खऱ्या अर्थाने राहू द्या शिवराय, राहू द्या गांधीच तुमच्या नोटेवर, शिवराय मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर, अखंड हिंदुस्थानाच्या हृदय सिंहासनावर. खऱ्या अर्थाने
तो मेला तरी त्याला काय, त्याला नुसतं पिसलाला सांग.
बोल आता जायचं आई झाल्यावर. वाटी गेला काय? वाटी फोन लाव, फोन लाव.
तो तिथं होता असला तर.
बघ येते असलं तर बघ.
तर मैदान क्रमांक दोन वर आपले गेलेले गुण मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये उत्तरार्धातली चढाई घेऊन निघाला. एक जबरदस्त मोहरा वाऱ्यासारखा वेगवान, अर्थातच बोनस स्किल जोपासलाय ज्याने, खऱ्या अर्थाने बोनसचा स्पीड ज्याने जोपासलाय असा हा Vayusut Odhangi संघाचा खेळाडू जितेश पाटील मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. मला असं वाटतं आयुष्यातली पहिली चढाई ही बोनसवर अविश्वास पात्र ठरली. जितेश पाटील, आपल्याला मेहनत वाढवावी लागेल. कामाच्या धावपळीमध्ये खेळाडू असतो, खऱ्या अर्थाने मेहनतीला वेळ मिळत नाही. अनेक खेळाडू अशा प्रकारे असतात ज्यांना मेहनती मेहनतीसाठी मित्रांनो वेळ मिळत नाही.
दोन्ही मैदानांवर शांत संयमी चढाई आपल्याला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थाने मित्रांनो तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य असायला हवं आणि विचारांमध्ये हे खऱ्या अर्थाने बळ असायला हवं, तरच तुम्ही या मैदानावर भाग्य विधाते ठरू शकता. कारण संकट येतील आणि संकट येतात, अहो संकट येतात आणि संकट येतील. खऱ्या अर्थाने
बोलते होता तो पण भारी गरम.
निग्रह मनाचा पक्का हवा. संकट येतात आणि संकट येतील, निग्रह मनाचा पक्का हवा आणि परक्या झाल्या वाटा जरी तरी विश्वास मात्र स्वप्नांवरती सक्का हवा. निश्चितच तुमचा विश्वासच तुमच्या स्वप्नांवरती सख्खा असायला हवा, तरच तुम्ही विजयाचे शिलेदार होऊ शकता. चढाईसाठी यावेळेस एक नौका खेळाडू पाहायला मिळतो, रिक्तासे माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तरादाखल अदनान औसेकर. हा देखील एक अग्रेसिव्ह खेळाडू आहे. या देखील खेळाडूची अनेक मैदानांवर सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून वर्णी लागलेली आहे. असा जबरदस्त मोहरा यावेळी चढाईसाठी अदनान औसेकर. तर मैदान क्रमांक एक वर ही महत्वपूर्ण चढाई ठरू शकते. या चढाईमध्ये पकड आहे तर मात्र विजय गुलाल सरी संघाच्या माध्यमातून उधळला जाईल, परंतु नाही. अहो कच्च्या गुरुचा चेला असता तर माघारी परतला असता, परंतु प्रवीण पाटीलच्या मैदानामध्ये तयार झालेला खेळाडू आहे केदार लाल, सहजासहजी माघार घेणार नाही. प्रत्युत्तर दाखल आता मात्र जर्सी क्रमांक अकरा आपल्याला पाहायला मिळतो, अर्थातच बिपिन थळे. सातास एक समीकरण असताना सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरी एक गडी, विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. आता मात्र कबड्डी कबड्डी नाद गुंजवावा लागेल, परंतु संकेत बनकरच्या समोर सारं काही फिका आहे. एक लाजवाब खेळाडू. चढाईसाठी आता मात्र कौस्तुभ लाल.
सात खेळाडू मैदानामध्ये असतील. सावध पवित्रची चढाई आपल्याला पाहायला मिळते. निदान रेषेवर थांबून चढाई करतो. चार गुणांची आघाडी आता मात्र पांडबादेवी रायवाडी संघाकडे असेल. अजून देखील वेळ फार बाकी असेल. जोपर्यंत वेळ बाकी असेल तोपर्यंत खेळ बाकी असेल मित्रांनो. अहो बघा मित्रांनो, खऱ्या अर्थाने चढाईसाठी आता मात्र राहुल भोईर आपल्याला पाहायला मिळतो. अहो बऱ्या बऱ्यांच्या काळजाचा थरका बुडतो जेव्हा जंगलाचा राजा शिकारीसाठी निघतो, असा मात्र ढाण्या वाघ आपल्याला चढाईसाठी पाहायला मिळतो, अर्थातच राहुल भोईरच्या स्वरूपामध्ये. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा राहुल भोईर. एक जबरदस्त मोहरा या चरी संघाला लाभलेला एक अनमोल रत्न. निश्चितच चरी संघ देखील अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये अंतिम विजयी झालेला संघ आहे. हा देखील चरी संघाचा इतिहास विसरून चालणार नाही. शेवटची पाच मिनिटं पंचांचा इशारा येतोय. दहा बारा आणि बारा दहा, दोन गुणांची नाममात्र आघाडी रायवाडी संघाकडे शेवटची पाच मिनिटं असताना. चढाईसाठी आता मात्र केदार लाल या अलिबाग तालुक्यामधील वेल फिट असलेला खेळाडू, निश्चितच या कबड्डीच्या खेळाला साजेशी असली त्याची पर्सनॅलिटी आपल्याला पाहायला मिळते. एक हँडसम पर्सनॅलिटीचा चढाई बहादर. अनेक मैदानं ज्यांनी एकतर्फी झुकवून दिली असा रिक्त असे माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर विनीत मोकल. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल करताय तर ती तुमची चूक ठरू शकते मित्रांनो, कारण खेळाडू उंचीपूर आहे. जरी मैदानामध्ये झोपला तरी देखील सहजरित्या मध्यरेषा भेदतोय आणि तुम्ही त्या खेळाडूला जर ऍडव्हान्स टॅकल करत असाल तर मित्रांनो तुम्ही चूक करताय आणि ही चूक निश्चितच महागात ठरू शकते. ती अर्थातच श्री पांडबादेवी रायवाडी या संघाला. आपण या ठिकाणी जवळपास सत्तर टक्के आयोजकच आहात असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण यजमान संघ आहात, आपण नागाव विभागामधील संघ आहात. चढाईसाठी आता मात्र कौस्तुभ लाल पाहायला मिळतो. शेवटची चार मिनिटं असेल सामना संपायला. सामना मात्र अटीतटीचा, नाम मात्र एका गुणाची आघाडी असेल ती पांडवादेवी रायवाडी संघाकडे. परंतु मित्रांनो, मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये एक गुणाची आघाडी फार नाही.
कमबॅक केला जाणार यामध्ये शंका नाही, परंतु जर रसिकांच्या टाळ्यांचा सपोर्ट रायवाडी संघाला मिळाला तर मात्र या ठिकाणी मैदानामध्ये कमबॅक होणं थोडंसं मुश्किल होईल. सौरभ पाटील रिक्त माघारी परतला. प्रत्युत्तरादाखल मात्र केदार लाल. थर्ड रेड, तिसरी चढाई आपल्याला पाहायला मिळते. ही चढाई निर्णात्मक चढाई ठरू शकते. यावेळेस मात्र बघा अफाट अफाट आणि अभेद असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते अर्थातच जय हनुमान चरी संघाच्या माध्यमातून. शेवटची तीन मिनिटं असतील सामना संपायला आणि येणारी तीन मिनिटं सांगतील की कोणता संघ या मैदानामध्ये विजयाच्या दिशेने वाटचाल करणार, अर्थातच सेमीफायनलमध्ये दाखल होणार आणि कोणता संघ या मैदानामध्ये अर्थातच या दुसऱ्या फेरीमध्ये पराभूत, अर्थातच क्वार्टर फायनलमध्ये पराभूत होणार. चला मैदान क्रमांक दोन वरती मात्र आपल्याला तिसरा सेमीफायनलिस्ट मिळालेला आहे. अर्थातच Matruchaya Kurdus संघाचं मनपूर्वक अभिनंदन. सर Vayusut Odhangi संघाला विनंती करतो आपण आपला सहभागी सन्मानचिन्ह घेऊ.